नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्या समोरचा जो प्रश्न आहे हा परीक्षेला बऱ्याच वेळा विचारला जातो. तर प्रश्नामध्ये असं सांगितलंय मुलांना, पहा आता इथं 786 चा 3 वेळा गुणाकार दिलाय, म्हणजे 786 चा आपण काय लिहू शकतो, तिसरा घातांक अधिक 214 चा सुद्धा 3 वेळा गुणाकार आहे, म्हणजे आपण त्याचा काय लिहू शकतो, घातांक, आणि त्याला भागिले मुलांनो 786 चा 2 वेळा गुणाकार म्हणजे 786 चा वर्ग मायनस 786 गुणिले 214 आणि अधिक 214 चा वर्ग दिलेला आहे, म्हणजे 2 वेळा गुणाकार आहे, म्हणून आपण त्याचा काय लिहू शकतो, वर्ग लिहू शकतो. तर मुलांनो या ठिकाणी एक्सपान्शनचा फॉर्म्युला आहे कुठला, तर ही संख्या ए आणि ही संख्या समजा आपण बी मानूया, तर ए चा घन आणि बी चा घन हा त्याचा फॉर्म्युला आहे मुलांनो. मग ए चा घन अधिक बी चा घन फॉर्म्युला काय असतो, पहिल्या कंसामध्ये त्या दोघांची बेरीज केली जाते ए अधिक बी, आणि दुसऱ्या कंसामध्ये पहिल्याचा वर्ग वजा पहिला गुणिले दुसरं पद आणि अधिक दुसऱ्या पदाचा काय केला जातो, वर्ग केला जातो. मग ह्या फॉर्म्युल्यामध्ये आपण जर किमती मांडल्या तर मुलांनो आपल्याला असं मिळेल की पहिल्यांदा मला ए आणि बी दोघांची बेरीज करावी लागेल. ए म्हणजे 786 अधिक बी म्हणजे 214 यांची काय केली आपण बेरीज केली, आणि दुसऱ्या कंसामध्ये मुलांनो मला ए चा वर्ग करावा लागेल. ए चा वर्ग म्हणजे कोणाचा, 786 चा वर्ग वजा ए, ए म्हणजे 786 गुणिले बी, बी म्हणजे 214 आणि अधिक बी चा वर्ग, बी म्हणजे 214, त्याचा काय करायचा आहे, वर्ग करायचा आहे. आणि त्याला भागिलेमध्ये काय दिलेलं आहे मुलांनो पहा, आपल्याला ही खालची संख्या जशी तशी लिहून घ्या, 786 चा वर्ग वजा 786 गुणिले 214 अधिक 214 चा काय झालाय वर्ग. तर मुलांनो पहा आता या भागाकारामध्ये हे खालच्या 3 संख्या आणि वरच्या 3 संख्या कशा दिल्या, सारख्या आहेत आणि त्या दोघांच्या मध्ये गुणाकार होता, म्हणून वरच्या संख्येला खालची संख्या काय झाली, कॅन्सल झाली, आणि काय शिल्लक राहिलं मुलांनो, फक्त ह्या दोन संख्यांची बेरीज. मग 786 अधिक 214 करा, 4 आणि 6 10, हातचाला 1, 8 आणि 1 9, हात चालेल 1 म्हणजे 10, पुन्हा हात चाला 1, 7 आणि 2 9 आणि हात चालेल 1 म्हणजे 10. म्हणजे अशा प्रकारे त्याचं उत्तर किती आलेलं आहे, 1000 आलेलं आहे. धन्यवाद.